जय श्रीराम.
श्री
प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगतवंदनी विश्वसंत महाराष्ट्राचं भूषण जगमान्य लोकमान्य श्रीमंत वारकरी संप्रदायाचा पंचमवेद निर्माण करून देणारे, काळाच्या डोक्यावर पायटून सहदेह वैकुंठ गमन करणारे, एकाचं नाही दोनाचं नाही विश्वाचं बाप ज्यांना म्हटलं जातं, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांच्या कीर्तनाला जाऊन बसावं, राजा तुम्ही लढावा, स्वराज्य निर्माण करावा आणि आम्ही परमार्थ सांभाळावा, असा कीर्तनाच्या माध्यमातून उपदेश करणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू संत श्रेष्ठ जगतवंदनीय जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अखंड कोटी परमेश्वर भंडर पंढरपूरच्या पांडुरंगाकडे मागणी मागणार अभंग सेवेसाठी निवडला. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
सेवेला सुरुवात करण्या अगोदर वक्त्याचा दोन मिनिटाचा परिहार द्यायचा त्वासा. संत साधुमुनीच्या पदस्पर्शन पवित्र पावन झालेली सिद्धेश्वर महाराज आश्रम आटोळी तालुका आडोळी तालुका जिल्हा वाशिम अखंड हरिनाम नाम सप्ताह संगीतमय रामकथा या ठिकाणी संपन्न होते. आजची दिवसाची कीर्तनरूपी सेवा गावातील तपोवृद्ध ज्ञानवृद्ध वारकरी टाळकरी महाराज मंडळी सप्ताह कमिटीतील अध्यक्ष अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव खजिनदार यांच्या वतीनं उत आपल्या असणाऱ्या उदरनिर्वाह करीत असताना काहीतरी आपल्याला भगवंतानं चार पैसे कवईनं वाढव दिले आणि त्याच्यातून काहीतरी भगवंताचं पारमार्थिक कार्य करणारे, माझं कीर्तन संत सेवा घेणारे, कीर्तन सौजन्य घेणारे आदरणीय श्री बळीराम माधवराव पाटील इडोळे, तसंच श्री प्रकाश रामचंद्र इडोळे, आजचे अन्नदासे श्री भगव भगवत मारुती इडोळे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की ज्यांनी कीर्तन सौजन्य घेतलं, ज्यांनी अन्नदान दिलं, भगवान परमात्मा सिद्धेश्वर त्यांना काही कमी पडू देणार नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अभंग चार चरणाचा आहे आणि अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय मानवी जीवाला भगवंताचं विशेष महत्त्व प्रतिपादित करून काय मागावं याचा निर्वाळा देतात. आज जागराचं कीर्तन आहे आणि उद्या काल्याचं कीर्तन आहे. आज तुम्ही जागर केलेला आहे आणि जागर करत पहिल्या दिवसापर्यंत इथपर्यंत आलायत आणि या यात्रा उत्सवानंतर सिद्धेश्वर भगवान की हे सिद्धेश्वर महाराजांचं खूप मोठं या ठिकाणी महाराज अधिष्ठान आहे की ज्या महाराजांनी चौदा कोटी नामस्मरणाचा यज्ञ या ठिकाणी केला आहे आणि जिथं महाराज म्हणतात शतकोटीमध्ये दिलेलं आहे कितीतरी कोटी नामजप केल्यानंतर काय फलश्रुती होते. अरे तेरा कोटी जप केला तर प्रत्यक्ष रामप्रभू भेटतात आणि सिद्धेश्वर महाराजांनी तर चौदा कोटी जप करून घेतलात. किती भाग्यवान आहात तुम्ही मंडळी, खूप भाग्यवान आहात, खूप भाग्यवान. आणि एवढा मोठा नाम सप्ताह की माझं परम भाग्य आहे की आज महाराष्ट्रातले उत्कृष्ट गायक वादक मृदुंग सम्राट मृदुंग महामेरू मृदुंगाचा बादशाह महाराष्ट्रातलं ख्यातनाम व्यक्तिमत्व आदरणीय परमपूजनीय आमचे मंगेशजी महाराज जाधव गोरेगावकर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत.
तसेच गायनाचार्य आदरणीय परमपूजनीय मनोहर महाराज कोठेकर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसरं रत्न गानकोकिळा गान सम्राट या ठिकाणी पंढरीनाथ हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज कदम तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांनी पहिल्या दिवशी कीर्तनरूपी सेवा केली, बहिणीचं अगदी प्रेम आहे माझ्या दादाचं, असे आमचे हरिभक्त परायण रामेश्वर महाराज इडोळे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. समस्त ग्रामस्थ मंडळीच्या ठिकाणी मानाचा मुजरा करते आणि या ठिकाणी सेवेला नाही.
पूर्ण
विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
खूप गोड असं गाव आहे आणि खूप आवडलं मला गाव. मी म्हणलं महाराज म्हणले हळदीचं, मी म्हणलं आता कोणाची हळद लागली मलाही कळा नाव. एक तर आधी चोपदारानं मला इतकं गडबडवलं, मी म्हणलं ते देवालाच पाया पडायला घेऊन चालले मला. म्हणलं इकडं काहीतरी असं ना आपलं जायचं आणि परत यायचं. मी काना काना मागं निघले, लक्षात ठेवा महाराज. आ तिकडे गेले होते बाबा निवांत उभे राहिल्यावर मी म्हणलं आपलं तर चुकलो बा, आता काही खरं नाही महाराज. <laughs> लक्षात ठेवा महाराज, खूप गोड असं नियोजन महाराज मंडळींनी केलं. खूप गोड गाव आहे. काय देऊ यासे व्हावे उतराई ठेवी तो हा बाई जीव थोडा, तितके तोला मोलाचे. कोणत्या संस्थेतले विद्यार्थी आहे? मनोहर महाराज. वा वा क्या बात आहे, मूर्ती लहान कीर्ती महान असं म्हणावं लागेल आता. एवढे गोड विद्यार्थी आमच्या महाराजांच्या संस्थेतले, मनोहर महाराजांच्या संस्थेतले विद्यार्थी बालगोपाळ, आणि एवढं गोड नियोजन आणि तितक्यात तोला मोलाची माईक सिस्टीम अप्रतिम. इथला जगत हो दाद्या, येव येवतीला माझं कीर्तन होतं वाटतं, तुम्हीच होते की येवतीला बी? येवती वेगळी आणि येवता वेगळं का? बर बर बर. शिंदे का? काय नाव काय तुझं दाद्या? महादेव का गोविंदा? काय ठेवायचं? गोविंदा गोविंदा गोविंद दादा एक नंबर. मला थोडं थोडं दे रे बाबा. कोण आहे ऑपरेटिंगला? कोण आहे? हॅलो, मला जर आवाज जर चांगला झाला तो लग्नच होईन मग, नाही तर शेवटपर्यंत असाच आवाज दे, विको दे, बाज दे, ट्रबल दे, यांना खुश कर यांना खुश कर. एवढी गोड सिस्टीम आहे, अप्रतिम आहे. पाय बरं नुसतं भावाला बहिणीने दम दिला तर भाऊ नीटच झाला. लक्षात ठेवा, खूप गोड. गोविंदा, गोविंदाच का तुझं नाव? माऊली शुभम, अरे तू एवढा नाजूक बोलवतो, कशी बायको तू ऐकन बाबा, आता मला टेन्शन आलंय, काय सांगावं महाराज, थोडं दणक्यात बोल ना जरा. शुभम एक नंबर ऑपरेटिंगची सेवा अप्रतिम. विको दिला, बाज दिला, ट्रबल दिला, गेन दिला. सिद्धेश्वर भगवंताच्या चरणी प्रार्थना करील, तुला लई कार्यक्रम मिळो, लई पैसे मिळून तुझं मशीद सुखरूप राहावं, एवढंच लोक भगवंताकडे मागेल. खूप गोड सिस्टीम आहे. आमचे असणारे सवन्याचे माधव दादा सुद्धा उपस्थित आहेत या ठिकाणी, इंजिनियर सुद्धा साहेब आहेत, अजून मला नावं माहीत नाही. सौजन्य दातेचे काही? वा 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 वा. ताईनी करंडा पाकिटमध्ये आणला, मी म्हणलं मला नदबीत आणले काय, आणि त्या पा करंड्यात त्या कुकू घेऊन आल्या, मला लय आनंद झाला. मी म्हणलं पाकिटही मिळत नत मिळती, पण त्याच्यात कुकू. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
अभंग खूप सोपा आहे. अभंग जगद्गुरु तुकोबारायचा मागणी प्रकरणातील तुकोबाराय मागणी मागतात. मागणी मागणारे तुकाराम महाराज आहे, घेणारे तुकाराम महाराज आहे, देणारा जगाचा बाप आहे. काय मागावं याला फार महत्व आहे मावळ्या हो मासाहेब. मागतो तो माणूस, जो मागत नाही तो माणूसच नाही. मागायचंय पण भगवंताकडे मागायचंय. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर.
ज्याचे पाऊले समान, देवरी ज्याचे पाऊले समान, तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर दाता,
विटेवरी ज्याची पाऊले समान, तोच एक दानशूर दाता, तोच एक दानशूर दाता आहे. आणि त्याच्याकडे मागितलं बरं का लाडक्या बहिणींनो, लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, ए मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा. दाजी मेली फक्त कागदपत्र वाहू वाहू, दाजीला एक रुपया येईना. आणि दाजीचे रोज टीव्हीला बातम्या पाहतोय, होती काय कर्ज माफी होती व काय. दाजी मरायची बारी झाली पण काहीच होईना महाराज, लक्षात ठेवा. लय अवघड जीवन आहे महाराज. ऐका, मागायचं असेल तर साधं सरकारकडे मागितलं तरी साधी एक दोन तीन लाखाची सुद्धा कर्जमाफी महाराज शेतकऱ्याला देईना. पण त्या काळात माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी कोटी रुपयाच्या कर्जाच्या वह्या महाराज इंद्रायणीच्या डोहात बुडवल्या होत्या. अरे लोकाच्या कर्जाच्या बडीत वह्या बुडवल्या म्हणून भगवान परमात्म्यानं महाराज जसून तसा कोरडा गाथा माग दिला. ही भगवान परमात्म्याची रीत, एवढं लक्षात ठेवा. घिसी तेव्हा दिसी ऐसा अससी उदार. मग काय मागायचं आज? मागायचंय जे पहिल्या दिशेने आले, दुसऱ्या दिशेने आले, शेवटच्या दिवशी आले, चला बा चला चला चला. अहो मी तर मी गावात गाडी घुसल्यावर तर मला लय आनंद झाला. सगळ्या बाया तांबे घेऊन इकडे येत होत्या, तांबे जेवायला. मग मी म्हणलो जेवायला, त्याच्यात पाणी, घरूनच जेवण, आनंद वाटला. ज्या बाईनं तांबे आणला इतका आनंद वाटला. इकडे बाटलीची परंपरा नाही याचा आनंद वाटला. बाटली नाही पण तांबे आहे का? माझ्या घरून मला पाणी न्यायचं, कार्यकर्त्यांना मी का त्रास देऊ, माझं पाणी मीच नेईल आणि मीच मस्त अन्नदान करील. एक सांगू, या सिद्धेश्वर भगवंताच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी अन्नदान दिलं, ज्यांनी संत पंगत दिली, ज्यांनी वरंगणी दिली, ज्यांनी पखवाद्याचं सौजन्य घेतलं, ज्यांनी गायनाचं सौजन्य घेतलं, ज्यांनी माईक सिस्टीमचं सौजन्य घेतलं, ज्यांनी कथाकाराचं सौजन्य घेतलं, ज्यांनी कीर्तनकाराचं सौजन्य घेतलं, त्यांच्या बेचाळीस कुळात त्यांना काहीच कमी पडून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा. सिद्धेश्वर भगवान काही कमी पडू देणार नाही. मागायचंय पण चांगलं मागा, नाही तर आपलं मागणं आपलं मागणं काय राहतं का बाया हो? ए लाडक्या बहिणी,
वाढावे संतान, ग्रही व्हावे धन धान्य, ग्रही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य.
वाढावे संतान, गृही व्हावे धनधान, गृही व्हावे धनधान, गृही व्हावे धनधान, धन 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 धन.
वा क्या बात आहे मंगेश बुवा, लईच भारी वा. तुम्ही वाजायला असले का वातावरणच तय- ए, माझं काय म्हणणं आहे, मोकळ्या मनानं टाळ्या वाजा नको, टोल नाक्यासारख्या काय वाजी वाजू की नको, वाजू की नको, इकडं माणसं टाळ्या वाजायचे. बघा आता मला जीव लावण्यापेक्षा कीर्तनकार दोनच तास आहे, गायक मंडळी, वादक मंडळी, कथाकार मंडळी तुमच्या गावात आठ दिवस आहे, त्यांना जीव लावावं. पखवाद्याचं वाजवणं आवडलं, गायकाची चाल आवडली, कीर्तनकाराचं कथाकाराचं एखादं वाक्य काळजाला भिडलं तर टाळी वाजवून त्याचं कौतुक करावं. हे लेकरं एवढं गोडवाणी विना घेऊन नाचलं, पावली खेळलं, टाळी वाजून कौतुक केलं पाहिजे हो, याच देहात ना. आपल्या लेकराचं कौतुक आपणच केलं पाहिजे ना महाराज. अरे ताली बजाने से क्या होता है, ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है और कितनी भी जाडी औरत हो वो पतली बन जाती है. इतकं टाळीचं महत्व. भोजन की मजा थाली से, फूलों की मजा माला से, झगड़े की मजा गाली से, ससुराल की मजा साली से. मेवणी कळती का? मेवणी दाजी, दाजी तर मूडमध्येच आली, त्यांना माहिती आहे मेवणीला बॅलन्सच टाकून द्यावा लागत होता, ते मूडमध्येच आले महाराज. भोजन की मजा थाली से, फूलों की मजा माला से, झगड़े की मजा गाली से, ससुराल की मजा साली से और हरि कीर्तन की मजा ताली से. विठाला मागा ना, पण काय मागायचंय त्याला फार महत्व आहे. काय मागायचंय त्याला फार महत्व आहे महाराज. काय मागायचंय? मग मागायचंय त्या भगवंताकडे. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोच एक दानशूर दाता, तोच एक दानशूर दाता आहे. आणि त्या दात्याकडे मागितलं, भलत्या सलत्याकडे मागितलं नाही. नाही तर आपलं मागणं काय राहतं? आपलं मागणं एकाचे दोन होऊ दे, दोनाचे तीन होऊ दे, तीनाचे चार होऊ दे, चाराचे आठ होऊ दे, यल मांडवावर जाऊ दे आणि मांडव मोडून बचक्यान खाली होऊ दे. आणि आपलं तेच मागणं आहे. आपल्याला काय मागावं हे सुद्धा कळत नाही. वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य.